गोव्यात येणाऱ्या देशी पर्यटकांना दारू पिल्यानंतर भान उरत नाही. 100 रुपयांची बिर्याणी खाऊन राहतात आणि दारूच्या नशेत ते शॅकच्या कर्मचाऱ्यांना घाणेरड्या शिव्या घालतात. असल्या शिव्या गोवेकर ऐकून घेऊ शकत नाहीत. गोवेकरांना शिव्या दिल्या की राग येतो, त्यातून वाद सुरू होतात, असा दावा कळंगूटचे माजी आमदार आग्नेल फर्नांडिस यांनी 12 जानेवारीला प्रसारमाध्यमांसमोर केला आहे. आग्नेल फर्नांडिस यांनी पत्रकारांसमोर केलेले दावे असे आहेत. देशी पर्यटक खर्च वाचवण्यासाठी एकच खोली बुक करतात, त्यात 10 ते 15 जण राहतात. रात्री होलसेल दुकानातून दारूच्या बाटल्या घेऊन बीचवर येतात. तिथं बीचवर सार्वजनिक ठिकाणी दारू पितात. दारूच्या नशेत ते बाजूच्या शॅकमध्ये जाऊन काहीतरी एखादा पदार्थ मागवतात आणि वेटरला शिवीगाळ करतात. ही परिस्थिती कोणीही समजून घेत नाही. खरं तर होलसेल दुकानातून दारू घेऊन कोणालाच बीचवर प्रवेश देता कामा नये. शॅकमध्ये देखील त्याच दरात दारू उपलब्ध असते. कुठेही विदेशात गेला तर तिथं अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी बीचवर बसून दारू पिण्यास मुभा दिली जात नाही. गोव्यात मात्र याविषयी कोणाचंच नियंत्रण राहिलेलं नाहीये. या कारणानं पर्यटकांवर हल्ले होत आहेत. हे प्रकार वाढले आहेत. हे पर्यटक रात्री 100 रुपयांची बिर्याणी खातात, सकाळी वडापाव खातात. कारण कांदोळीसारख्या भागात रस्त्याच्या दोन्ही बाजूंना जागोजागी बिर्याणीचे स्टॉल उभे राहिले आहेत. विशेष म्हणजे यात सगळा परप्रांतीयांचाच भरणा आहे. विदेशी पर्यटकांना असले स्टॉल्स आवडत नाहीत, ते त्या रस्त्यानं जात देखील नाहीत. हे सगळे स्टॉल गोवेकरांनीच भाडेपट्टीवर परप्रांतीय व्यावसायिकांना चालवायला दिले आहेत. हे प्रकार पूर्णपणे बंद व्हायला पाहिजेत. या भागात केवळ 3च गोमंतकीय स्टॉल आहेत. goa सांभाळण्याची भाषा करणारे नेते किनारी भागातील पर्यटन व्यवसाय परप्रांतीयांच्या घशात गेला तरी काहीच बोलत नाहीत. आता या परप्रांतीय व्यावसायिकांमुळे इथलं पर्यटन मात्र अडचणीत आलंय. माजी आमदार फर्नांडिस यांनी केलेल्या या दाव्यांशी तुम्ही सहमत आहात का ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.